एक नगरसेवक, महापौर ते आमदार असा प्रवास असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग प्रदेशाध्यक्ष, विधान परिषद आमदार तथा तालिका सभापती माननीय इद्रिसभाई नायकवडी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सामाजिक न्याय विभागाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा सौ स्वातीताई पारदी आणि राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र प्रदेश.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मित्रांनी केला मित्राचा घात, शाळेतील बाकाचा वाद बेतला जीवावर, अल्पवयीन गुन्हेगारीचा प्रश्न ऐरणीवर. नाशिकच्या सातपूर परिसरात एका खाजगी शाळेतील विद्यार्थ्यामध्ये झालेल्या वादात एका अल्पवयीन मुलाचा मृत्यू झालाय. बाकावर बसण्याच्या वादातून हाणामारीत एकाची हत्या करण्यात आली आहे. 10वीत शिकणाऱ्या मित्रानेच त्याच्या एका मित्राला लाथाबुक्क्यांनी केलेल्या मारहाणीत त्याचा मृत्यू झालाय. या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली. शाळेतील वाद खाजगी क्लासपर्यंत पोहोचला आणि त्यानंतर 2 दिवसापूर्वी झालेल्या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. 3-4 मित्रांनी त्याच्याच मित्राला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. एक 16 वर्षीय शाळकरी मुलगा मृत्युमुखी पडला आहे. नाशिकच्या सातपूर पोलीस ठाण्यात या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला. या 2 विधी संघर्षित बालकांना देखील ताब्यात घेतला आहे. मित्रांमधला वाद हा शाळेपासून खाजगी क्लासपर्यंत देखील पोहोचला. मात्र या वादाकडे ना पालकांनी लक्ष दिलं ना संबंधित शिक्षकांनी. मात्र घटनेनंतर मयत मुलाच्या कुटुंबियांकडून खाजगी शिकवणीच्या संस्था मोठ्या प्रमाणात फी घेतात, मात्र विद्यार्थ्यांना योग्य सुविधा उपलब्ध होत नाहीत किंवा मुलांकडे देखील फारसं लक्ष दिलं जात नाही, असं मयत मुलाच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. घटनेतील संबंधित विद्यार्थ्यांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी मयत मुलाच्या कुटुंबाची आहे. शहरातील गुन्हेगारी सर्वाधिक घटना या अल्पवयीन गुन्हेगारांच्या समोर येत आहेत. त्यामुळे रागावर नियंत्रण मिळवणे आणि टोकाचे पाऊल उचलणे या घटनांमुळे अल्पवयीन गुन्हेगारीचा प्रश्न गंभीर होत चालला आहे.